नमस्कार मित्रांनो जी स्री या करते तिच्या घरी लक्ष्मी सदैव वास करते भगवान विष्णू म्हणतात की गरुड पुराणामध्ये मानवी जीवनाबद्दल कोणती कार्य कधी करावीत याबद्दल सर्व काही सांगितलेलं आहे विशिष्ट कार्य विशिष्ट वेळे केल्याने माणसाला कधीही संकटाचा सामना करावा लागत नाही व त्याच्या जीवनामध्ये सुख समृद्धी येते तसेच माणसाच्या झोपण्याच्या वेळ उठण्याच्या वेळ तसेच आंघोळ करण्यासाठी देखील वेळ निश्चित करण्यात आलेली आहे असेच एकदा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी क्षीरसागरातील शेष नागाच्या शेयेवर विसावले होते त्यानंतर गरुड पक्षी त्या ठिकाणी येतो आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला विचारू लागतो हे परमेश्वरा या पृथ्वीला भेट देऊन आलो आहे मी पाहिलं आहे की पृथ्वीवर अनेक लोक रोज आंघोळ करतात परंतु तरी ते दुखी राहतात त्यांच्या दुखी होण्याचे कारण काय आहे हे परमेश्वरा कृपया मला सांगा की स्नान करण्याचा सर्वोत्तम मार्ग कोणता आहे आंघोळ कधी आणि कशी करावी स्नान करताना कोणते मंत्र जपावेत हे सर्व प्रश्न जाणून घेण्याची माझ्या मनात इच्छा निर्माण होत आहे गरुड महालक्ष्मीला म्हणतात हे माते मी आज असेही पाहिले आहे की अनेक स्त्रिया रोज स्नान करून तुमची पूजा करतात पण तरीही तुम्ही त्यांच्या कारण काय आहे हे, हे प्रश्न गरुडजी विचारतात तेव्हा भगवान विष्णू म्हणतात पक्ष्यांचा राजा गरुड तू योग्य प्रश्न विचारला आहे आंघोळ करणे फार महत्वाचे आहे या गोष्टी आपल्याला अगदी सामान्य साध्या सोप्या वाटतात परंतु आपल्या पूर्वापार चालत आलेल्या प्रत्येक काहीतरी अर्थ दडलेला आहे आपण त्या गोष्टींकडे लक्ष देत नाही नाही शास्त्र देखील समजून घेत आंघोळीने शरीर शुद्ध होते आणि मनुष्य पूजा वगैरे कर्मकांड करण्यास पात्र होतो त्यामुळे माणसाने रोज आंघोळ करावी तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं देण्यापूर्वी मी तुम्हाला ला एक अतिशय पवित्र गोष्ट सांगतो तुम्ही ती लक्षपूर्वक ऐका या कथेत तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतील असे सांगून भगवान विष्णूंनी गरुडजींना स्नानाचे महत्व सांगणारी एक कथा सांगितली जी सर्व मानवांनी लक्षपूर्वक ऐकली पाहिजे ही कथा श्रवण केल्याने मनुष्याला शेकडो तीर्थ क्षेत्री स्नान करण्याचे पुण्य प्राप्त होते म्हणून तुम्ही सर्वांनी ही कथा पूर्णपणे ऐकावी पण त्याआधी व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्हालाही भगवान विष्णू विष्णूचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनल ला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्स मध्ये जय हरी नक्की लिहा मित्रांनो चला तर सुरुवात करूया भगवान विष्णू म्हणतात पक्षांचा राजा गरुड ही प्राचीन काळातील गोष्ट आहे मध्य देशात एक अतिशय सुंदर शहर होते तिथे एक श्रीमंत राहत होता त्याला तीन मुली होत्या आपल्या मुलींना कधीही काहीही कमी पडू दिले नाही त्यांनी त्यांना मोठ्या प्रेमाने लाडाने वाढवले होते त्यांच्या मुली स्वभावाने खेळकर होत्या आणि अतिशय सुंदर देखील होत्या वडिलांनी सर्व कर्तव्य पार पाडली आपल्या मुलींना सर्व काही दिले परत त्यांनी आपल्या मुलींना शास्त्राचे आणि योग्य संस्कार याचे ज्ञान दिले नाही आयुष्यात सर्व काही मिळूनही त्यांच्या मुलींचे आयुष्य अपूर्ण होते ज्ञानाशिवाय मनुष्य पूर्ण होत नाही पैसा संपत्ती आणि सौंदर्य असूनही प्रत्येक स्त्रीकडे जे असायला हवे ते ज्ञान त्यांच्या मुलींकडे नव्हते मग त्यांच्या तीनही मुली तरुण झाल्यानंतर शेठने आपल्या तीनही मुलींची लग्न एका चांगल्या कुटुंबात केली तीनही मुलींचे पती मोठे उद्योगपती होते आणि ते सर्व राजवाड्यात राहायला गेले तिची सुद्धा राहिला आपापल्या घरी गेल्या तिघी आपल्या घरी गेल्यावर त्यांचे भा भावी स्वागत करण्यात आले लग्नानंतरचे सर्व विधी पार पडले तिघींच्या सासरचे लोक त्यांचा आदर करत होते आणि त्या तिघी इतरांशी प्रेमाने वागायच्या त्यांच्या सासरच्या घरी प्रेमाने राहू लागल्या तिघी सुद्धा सकाळी उशिरा उठायच्या आंघोळ उशिरा करायच्या कधी कधी आंघोळ न करता जेवायच्या अधूनमधून पूजा करायच्या सासूने त्यांना अनेक वेळा समजावून सांगण्याचा प्रयत्न केला पण त्यांनी त्यांचा सल्ला ऐकला नाही त्यांचे काहीच ऐकले नाही आणि स्वतःचे काम काम आव करू लागले पण जसा जसा वेळ निघून गेला तस तसा त्या तीनही मुलींच्या सासरच्या घरात अडचणी निर्माण होऊ लागल्या तिघींच्या पतींना व्यवसायात आर्थिक तोटा होऊ लागला आणि हळूहळू त्यांचा संपूर्ण व्यवसाय बुडू लागला इतरांकडून कर्ज कर घेऊन व्यवसाय चालवायला सुरुवात केली पण तरीही त्यांना तोटा सहन करावा लागला त्यामुळे घरात सतत कलह होत होता पुन्हा पुन्हा मारामारी होऊ लागली जेव्हापासून या तिघी त्या घरात राहायला गेल्या होत्या तेव्हापासून त्यांच्या घरात संकटे येऊ लागली तीनही बहिणींना त्यांच्या सासरच्या घरात पैशांची इतकी कमतरता की त्यांच्या घरातून सर्व काही गमवावं लागलं ला। आणि त्या सर्व एका झोपडीत राहू लागल्या परंतु तिघी बहिणींना झोपडीत राहणे पसंत नव्हते त्यामुळे सासरचे घर सोडून बाहेरी आल्या आणि वडिलांसोबत राहू लागल्या परंतु घरी आल्यानंतरही त्यांच्या सवयी बदलल्या नाहीत आणि घरी आल्यानंतरही तिन्ही बहिणी मोठ्या थाटा माटात जगू लागल्या तिथेही तिघी उशिरा उठायच्या उशिरा अंघोळ करायच्या तर कधी आंघोळ करायची नाही तर कधी आंघोळ न करता जेवायच्या त्यामुळे त्यांच्या वडिलांनी वडिलांनाही व्यवसायांमध्ये तोटा होऊ लागला त्यांची आर्थिक व्यवस्थाही ढासळ दासर, ढासळू लागली मग एके दिवशी भगवान विष्णू साधूच्या रूपात त्यांच्या दारात आले त्या साधूचे प्रेमाने स्वागत केले पाय धुवून के तेव्हा शेठला जवळ बोलावून साधूच्या समोर उभे केले आणि त्यांच्याबद्दलची संपूर्ण हकीकत सांगायला सुरुवात केली साधूने शेठच्या तिन्ही मुलींकडे पाहिल्याबरोबरच त्यांना संपूर्ण सत्य समजले त्या तिन्ही बहिणी भोवती नकारात्मक ऊर्जेचे वर्तुळ होते जे त्यांच्या सोबत फिरत होते त्या कुठेही गेल्यावर तरी नकारात्म नकारात्म ती नकारात्मक ऊर्जा साथ सोडत नव्हती साधू त्या शर्टला म्हणाला तुझ्या तिन्ही मुलींच्या सवयींमुळे त्यांच्या भोवती नकारात्मक ऊर्जेचे वर्तुळ आहे या कारणास्तव त्या जिथे जात आहेत तिथे फक्त दुःख आणि संकट येत आहेत तुमच्या तीनही मुली खूप आळशी आहेत त्या उशिरा उठतात उशिरा आंघोळ करतात आंघोळ न करता जेवण करतात आणि त्यामुळे त्यांच्या आयुष्यात हे संकट येत आहेत मग त्या साधूने त्या व्यापाऱ्याला आणि व्यापाऱ्याच्या मुलींना खूप महत्वाचे ज्ञान दिले आणि त्यांना दररोज त्यांचे पालन करण्यास सांगितले भगवान विष्णू म्हणाले स्नानाचे चार प्रकार आहेत ब्रह्मस्ना न... देवस्नान मानव स्नान, स्नान आणि दानव स्नान याचे वर्गीकरण वेळेनुसार केले जाते शास्त्रात ब्रह्म स्नान करणे श्रेष्ठ मानले गेले आहे ब्रह्म मुहूर्त म्हणजे रात्रीचा शेवटचा तास आणि सूर्योदयाचा ठीक दीड तास किंवा दोन तास आधी असता पहाटे साडेतीन ते पाच ही वेळ शास्त्रामध्ये दिवसाची सर्वोत्तम वेळ सांगितली आहे कारण यावेळी वातावरण अद्भुत आणि चमत्कारी ऊर्जा असते हा काळ देवांचा काळ असतो म्हणून यावेळी देवांचे स्मरण करावे ब्रह्म मुहूर्तावर केलेल्या स्नानाला श्रेष्ठ मानले गेले आहे यावेळी स्नान करून सूर्यदेवाला अर्धे अर्पण केल्याने जीवनात सुख समृद्धी आणि शांती प्राप्त होते मानवी शरीर आणि मन दिवसभर ताजे तावाने आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेले राहते ब्रह्ममुळ स्नान केल्याने मनुष्य व्याधी आणि आजारापासून दूर राहते थे। राहते शरीर निरोगी आणि तंदुरुस्त दुसरे देव स्नान सा स्नान पहाटे ते या वेळेत केलेल्या स्नानाला देव स्नान म्हणतात सर्व पवित्र नद्याचे स्मरण करून घेतलेले हे स्नान देखील सर्वोत्तम मानले जाते अशा वेळी अंघोळ केल्याने मानवी शरीरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि शरीरातील सर्व प्रकारची नकारात्मक आणि वाईट गोष्टी दूर होतात देव वाईट गोष्टी दूर होतात देवस्नानाच्या वेळी स्नान केल्याने शरीराबरोबरच मनही शुद्ध होते आणि पवित्र होते यावेळी स्नान केल्याने धनाची उर्धी होते माणसाला सर्व सुख सोयी प्राप्त होतात आकाशात तारे दिसतात पहाटे केलेल्या स्नानाला देव स्नान म्हणतात हे देखील सर्वोत्तम स्नान आहे यावेळी स्नान केल्याने मानसिक शांती मिळते तिसरे स्नान म्हणजे मानवी स्नान ते सकाळी सहा ते आठ या वेळेत केले जाते या वेळेत केलेल्या स्नानाला मानवी स्नान म्हणतात सूर्योदयाच्या वेळी किंवा सूर्योदयानंतर केले जाते या वेळेत स्नान करणे देखील चांगले मानले जाते यामुळे शरीरात ताजेपणा आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते जी आपल्याला कोणतेही काम करण्यास प्रोत्साहित करते परंतु सूर्य दिसल्यानंतर दोन तासांनी कधीही स्नान करू नये ते म्हणजे चौथे स्नान म्हणजे सकाळी आठ नंतर स्नान करणे म्हणजे दानव स्नान हे सकाळी आठ ते बारा या वेळेत कर हे स्नान अयोग्य आहे या वेळी वातावरण असलेली दैवी शक्ती खूप कमी असते त्यामुळे माणसामध्ये उत्साह राहत नसतो आणि ऊर्जेची कमतरता असते त्यामुळे दिवसभर आळशीपणा जाणवतो दिवसभर शरीरात जाणवते ही भावना राहते त्यामुळे कोणतेच काम करावेसे वाटत नाही सकाळी आठ नंतर स्नान केल्याने व्यक्तीच्या जीवनात अशुभता येते आणि त्यांच्या शरीरात नकारात्मक ऊर्जा राहू लागते असा माणूस जिथे जातो तिथे दुर्दैव त्याची पाठ सोडत नाही दुर्दैव त्याच्या पाठोपाठ येते तुझ्या तिन्ही मुली सकाळी उशिरा अंघोळ करायच्या त्यामुळे सासरचे सर्व संपत्ती नष्ट झाली आणि आता तुमची मालमत्ता देखील नष्ट होत आहे जे लोक सूर्य उगवल्यानंतरही अंघोळ करत नाही त्यांच्या मनात राग द्वेष नकारात्मकता कमजोरी आणि चिडचिड दिवसभर राहते ज्यामुळे त्यांच्या कामात अडचणी येतात म्हणून रोज ब्रह्म स्नान करावे तसेच मानवी स्नान करण्याचाही सल्ला दिला जातो या पवित्र मुहूर्तावर दररोज उठून स्नान करावे पूर्ण भक्तीभावाने देवाची आराधना प्रार्थना पठन व सूर्य देवाला अर्धे अर्पण केल्याने आपले शरीर तसेच मन शुद्ध आणि पवित्र होते आणि आपल्या अनेक समस्या दूर होतात आणि आपल्यातली सर्व प्रकारची नकारात्मकता दूर होते आणि सुख समृद्धीचा मार्ग मोकळा होतो संध्याकाळी आणि रात्री आवश्यक नसल्यास अजिबात स्नान करू नये महत्वाच्या मंत्रा या मंत्राचा जप करत जो कोणी स्नान करतो त्या क्षणी त्याची सर्व पापे नष्ट होतात त्याचे दुर्दैव नष्ट होऊन त्याला सुख समृद्धी प्राप्त होते तो मंत्र पुढील प्रमाणे आहे लक्षपूर्वक ऐकावे गंगेचे यमुने जैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलस्मेन सुनिद्धी करू याचा अर्थ आहे की हे गंगा यमुना गोदावरी सरस्वती नर्मदा सिंधू आणि कावेरी माता तुम्ही सर्व माझ्या स्नानाच्या पाण्यात या मंत्राचा जप केल्याने सर्व तीर्थ स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होते अशा प्रकारे भगवान विष्णूंनी त्या शटला स्नानाचे महत्व सांगितले तेव्हा षटच्या तिन्ही मुलींना हे आप आपली चूक समजली त्या तिघी आप आपल्या सासरच्या घरी राहायला गेल्या आणि भगवान विष्णूंनी सांगितलेले स्नानाचे सर्व नियम पाळू लागल्या सकाळी सकाळी ते नियम पाळू लागले तिघी सकाळी ब्रह्ममुवर उठून स्नान करून देवाला अर्धे देऊ लागले रोज सकाळी आंघोळ केल्याने त्यांचे शरीर शुद्ध झाले आणि नकारात्मकता ऊर्जा देखील हळूहळू नष्ट झाली त्यांच्या पतीचा व्यवसाय चांगला चालू लागला आणि त्यांनी गमावलेले सर्व वैभव त्यांना परत मिळाले आणि तिघी बहिणी आनंदाने राहू लागल्या आपल्या आयुष्यात आंघोळीला खूप महत्व आहे अंघोळीनंतर केली जाणारी पूजा ही सुद्धा सकाळीच झाली पाहिजे तरच त्याची शक्ती मिळते म्हणून मनुष्याने रात्री कितीही उशिरा झोपले किंवा कितीही काम असले तरीही लवकर उठून स्नान करावे स्नान आणि देवपूजा ही वेळेतच झाली पाहिजे तरच तिचा आपल्या जीवनात उपयोग नाही तर आजारांना स्नान देवपूजा या कर्मांना पण तितकेच महत्व आहे त्यामुळे रोज सकाळी लवकर आंघोळ करावी सकाळी आठ नंतर स्नान करणे अशुभ आहे अशा प्रकारे भगवान विष्णूंनी गरुड गरुडजींना स्नाना महत्व सांगितले जर तुम्हाला ही माहिती पूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनल वर नवीन असाल तर प्लीज चॅनेल ला सबस्क्राईब नक्की करा तुमच्या एका लाईकने आम्हाला प्रोत्साहित करते तसेच व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपण आपणा सर्वांचे मनापासून आभार थँक्यू धन्यवाद